माय पिंटू उठ बा, उठ उठ, खूप दिवस वर आला, उठ. आंघोळ मिंघोळ करायची आज पंचमीची सण आहे आज. उठ, तोंड गिंड धुई, चहा पी, दात घास, तोंड धुई,
बाबा टायल बघू दे. कोल त्याचा.
तोंड धुवा, दात घासा. मी आता चहा ठेवते, चहा प्यायचा आपल्याला.
तुझ चहा आणि तो पाला खेळायला
बरं बरं बरं.
ठेव पटकन. तुमच्या झालं का नाही तोंड धुणं?
नाही बाबा.
दे त्याला पाणी.
काय करते सणासुदीचं खायला?
काय करू,
काय तर खिचडी भजी, काय गुलाबजामुन गुलाबजामुन.
काहीच नाही घरामध्ये, तेल नाही चून नाही.
हा नाव दुकानाहून
दुकानावरून उधारी दिली का पहिली?
पहिली खतबी आलीच गेली की खतबी लागलं ना, देऊ सोयाबीनवर सगळी.
बरं, मग पिंटूला धाडावं लागतंय गावामध्ये दुकानावर.
झाडा मग जरा बिगिन येरवाळी बिगिन करायचं.
पिंटू चहा पिणं झाला की आंघोळ मिंघोळ कर आणि दुकानावर जाय. ऐकलं का नाही मी काय म्हणली ते?
हो आई, हो आई.
बरं
पिंट्या आवर मी पाला गेला आणतो. बोले तुला गावात जायचं, दुकानावर लय काम आहेत.
हो बाबा.
आवरे लवकर, त्याला गावात धाडायचे पुन्हा.
पिंटू कर बाळा आंघोळ मिंघोळ, गावात जा.
हो आई, करतो. पाणी टाकलं का?
हो टाकलं टाकलं. बाळा पिंटू झाली का आंघोळ?
हो झाली आई, झाली.
आणि टावेल टावेल ठुला, तेल गिल लाव, पावडर लाव आणि कपडे घाल.
आई दे बरं शर्ट पॅन्ट.
घाल बरं बाळा पिंटू कपडे, शर्ट गिर्ट पॅन्ट घाल.
आई मला फटाका आणती आताच येणाऱ्या जत्रेला घ्या.
बरं बरं घे. उठा की दिवस आलाय किती वरी आज सणासुदीचं. उठा उठा उठा, काय करायचं काय नाही सणाचं.
हम्म. हा.
उठा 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 उठा, दिवस आलाय वरी.
अरे झोपू दे जरासं.
आज सण आहे पंचमीचा.
काय बोलतो. हम्म.
उठा उठा,
अरे राम,
दाता घासायची, तोंड धुयाचं, चहा पाणी घ्यायचं.
अरे राम, दिवस वर आला करा सणासुदीचा.
हा उठा.
यागी ठेवू बरं, मी हे करतो एकदा दात गीत घासतो.
अरे झाला का चहा?
हो झाला झाला या.
अ, कोणीकडे किसनराव?
पाला आणतो जरा शेळ्याला.
या इकडे बसा. आज पंचमी, अहो अहो या पंचमीचा सण आहे, आज सणावानी सण आहे, बसा.
नाही नाही पाला आणतो डबल आता आणतो लगेच.
ए झाला का चहा?
हो झाला झाला
बरं करा करा लवकर करा,
बांधेवर तोंड धुयाले.
हो झाला
शेळ्या उपाशी राहिल्या तिकडे.
हा दे बरं,
झाला झाला.
दे बरं चहा.
हे घ्या चहा.
हा तमाख गिमाख खा बरं.
द्या बरं पाला गिला आणू द्या. घ्या बरं येतो हा.
बरं या या. पाणी टाक बरं आंघोळीला.
आणायले आणायले.
हा
काय?
स्वयंपाक झाला का रे?
हो व्हायला व्हायला.
त्याला काय करायचं या सणाचं?
आज खिचडी, भजे, गुलाबजांबू करायचे आज.
कर न पटपट झोका खेळायला जायचं आम्हाला.
झोका खेळाय कोण आहे संग सोबती?
तर बाळ शंकर्या.
आज कोण कोण आहे खेळायला?
किसन काकाचं पोरगा आहे पिंट्या.
जा मग, धिंगाणा करू नका, दमानं खेळा, नाही तर पडसाल.
हो. नाही.
लसूण सोल, कांदा, कांदा चीर, आलू.
चांगली कापायची.
निळा दे बाई. मिरच्या दे बरं बाई, मिरच्या बाई. टमाटर दे, आलू टमाटर दे, टमाटर दे ना बाई. कांदा दे बाई, ते हे झारे दे, ते ठेवून दे तिकडं.
जाऊ काय खेळायला झालं का?
हो जाय जा जाय आता खेळायचं.
चला रे, चल लवकर जाऊन झोका खेळूया.
थांबा जरा जरा दम घ्या की तुम्हाला खायचंय. झाली का रांगोळ?
हो बाबा,
पाणी आण बरं पियाला. धर.
मी खेळणार अगोदर झोका, मी खेळणार आहे.
मी मी मी
पा आधी मी पकडला. चला आपण दोघं पण खेळता. बस खेळ तोपर्यंत झोका मी पिंट्याला बोलणार आणते. हा तू खेळ.
हो
काकू, पिंट्या काय करायलाय?
हं? ठीक आहे.
चल येस पिंट्या, आपण झोका खेळून होता पंचमीचा.
चल
चल
आई चल जाऊ.
बरं जा.
अरे तुला गावात जायचंय.
बाबा एकच झोका खेळून येतो.
अरे गावातून केव्हा येशील पुन्हा?
एकच बाबा.
बरं ये लवकर.
बाबा बरोबर येतो एक झोका खेळून.
बस पिंट्या, तुला चढवते.
हो लई मजा आली.
गावात जायचं काय?
हा हो.
सामान आणायचंय?
हा किराणा दुकान
बर खेळतोय बाबा, हाक मारायले तर.
अरे पिंट्या चल, झोका खेळणं झाला नाही का?
यायलो यायलो थांबा.
जाय मग नंतर ये वापिस. सवय
हो
चल झोका.
बाबा काय काय आणायचं?
दे बरे ते त्या झोऱ्या दे सामान आणाय.
काय काय आणायचं बाबा?
साखरे आण, तेल आण, ते तांदूळ आण, आपलं गुलाबजामचं एक पाकिट आण.
पिशवी द्या, कॅटली पण द्या.
ठीक आहे, लवकर या.
हो बाबा द्या बरं पैसे किराणा आणाय.
तुझ्याकडे आहे का काय रे?
माझ्यापाशी नाही तर.
जाय, हा माझं नाव सांग, उधार द्या म्हणा दुकानदाराला, देऊ मग.
आई मला दोन रुपये तर दे चॉकलेटला.
दोन रुपये नाही तर ना मग दुसऱ्या बारच्यान देते.
आई तू कवा पण देतच नाही.
नाही तर बरं पाहते असते. नाही तर बरं पाहायच्यात हायते का? नाही तर.
पुढच्या वेळेस नक्की द्या.
हो हो देते. जाय सावकाश जाय दमादमाना, गावात लेकरासंग खेळू नको. हा हा हो.
हो आई जातो आई मग.
चल बरं ते ये सर, मुक्तरी तोडून घेऊ. घे दोन टोपले.
अरे काय पिंट्या, कोणीकड?
दुकानावर किराणा आणायचा आहे.
हां हां, दुकानावर का?
हा.
बरं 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 बरं. आज पंचमीच्या सणाचं काय सामान असेल ना?
हा मामा, तुम्ही कसं काय सकाळी सकाळी?
अरे मी पुण्याला होतो ना कंपनीमध्ये, तर आता पंचमीसाठी आलो गावाकड, यावं म्हटलं.
हा. हो, जातो मग.
हो हो हो, ये.
आणि बरं हे टोपलं ते भरलं, हे टोपलं ठीक आहे समोर ठेव.
रे काका, ए पिंट्या, ए गोट्या खेळायला.
अरे नको रे, आईने बोलवले, काम आहे.
अरे थांब की जरासं, जाता येईन की.
नाही रे, मला किराणा आणायला जायचं रे.
थांब जरासं, जाता येईन. खेळायचं ना?
अरे नको रे, मला किराणा आणायचा ना. येतो रे तुझी मग.
हो.
कोण रे?
ते आमच्या शेजारचं किशन काकाच पोरग आहे.
म्हणजे तोड बरं लवकर लवकर.
कोणता काका, माझ्या बाबा किराणा सांगलाय.
बर, काय काय द्यायचं, काय काय सांगितलं तुला?
तेल, चून आणि गुलाबजामुन पाकिट, तांदूळ.
बर, पैसे आणलेत का? दे पैसे.
माझे बाबा म्हणे की सोयाबीनवर देतो.
अरे पहिलेच पैसे राहिलेत ना, आता पुन्हा म्हणायला का सोयाबीनवर देतो? पहिले पैसे आण, नंतर देतो तू.
अहो द्या ना काका, आम्ही काय पैसे बुडवत नाही, सोयाबीनवर देतो ना.
अरे असे तुझे बाप प्रत्येक वेळेस असेच म्हणतात, देत नाही जाय. अरे सणावाराचं काल सकाळी सकाळी लावायला, पंचमीचं नाट लावायला उगा जाय.
अहो द्या ना काका.
नाही नाही, जाय जाय, आता उधारी नाही, पहिले दिल्याशिवाय नाही म्हणले मला.
कोण होतं होती?
अहो ते किसनचं पोरग, ते किसन असाच करतंय नेहमी, उधारण येते आणि देतो म्हणते आणि देतच नाही पैसे.
पैसे दिले नाही उधारी?
असं देतो म्हणते आणि खेबाळीत राहते.
सोयाबीन आल्यावर देईल पैसे तुमचे, राहिली मागले.
भले पटपट एवढी पात घेऊन करू बंद.
हो.
आई, ए आई हो. या मी आलो.
बरं बरं
चल बरं लवकर, पिंटे आला म्हणल्यावर स्वयंपाक पाय बरं, कर बरं लवकर स्वयंपाक. चल चल.
चला.
अरे कुठं खेळला फिळला का काय?
अरे नाही बाबा, दुकानदार दिले नाही. दुकानदार म्हणे की मागची उधार दे, मग अं, सामान घेऊन जाय.
सामान दिलं नाही त्यानं?
नाही.
हाय का नाही रे काय आता?
पीठ आहे ज्वारीचं.
टाक मग दोन भाकरी, जाऊ दे, पाहू आता पुढच्या सणाला.
आई मग मला भजी गुलाबजामुन.
नाही बाळा, आपण मग दुसऱ्या बारच्यानं करू. हा मग दुसऱ्या बारच्यानं करून खाऊ आपण. हो हा हो मग
असेच म्हणते प्रत्येक वेळेस.
नाही नाही करून देते करून देते. हा हो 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 थांब ना, तुला चलून चलून भूक लागली असल, उन्हाचं तर पुन्हा घाम आला, काहीतरी देते करून.
उद्या नक्की करा.
ए तू खेळ आता, मी पाणी पिऊन येते. आ खेळ. काकू प्याज पाणी कुठं आहे?
हे इथं अंड्याची.
आज सणाच्या भाकरीच खाऊन पोळ्या खिचडी करायच्या की
हो ग भाकरी. अगं पिंटू गेलता गावामध्ये सामान आणायला, दुकानदाराने दिलंच नाही, उधारी झाली म्हणे जास्त.
मग आता भाकरीच का?
हा आता भाकरीच करायच्या, दुसऱ्या बार करू मग.
येऊ का मग काकू? आई बाबा वाट बघत असतील.
हो हो ये ये.
हो येते मग मी. हो
हो आली का बाई?
हो
भजी वाढते, गरम गरम भजी. कुठे गेलती इतक्या वेळ का?
झोका खेळ लागलो.
झोका खेळ लागली.
हा हो
चला का मग? किसन काका तिथं काय केलं बाई?
तिथं त्या ज्वारीच्या रोट्या टाकल्या त्या ना, त्या दुकानदारानं दिलं नाही म्हणून सामान.
गेलं नाही? कस काय गडा दिलं नाही?
हा कसं काय ते ज्वारीच्या रोट्या बनवल्या तिथे दुकानदारानं कसं काय दिलं नाही?
त्या दुकानदारानं दिलं नाही म्हणून सामान.
दिलं नाही का? बर, आपल्या इथं जास्त जरा बनवा बरं, मी
पहिली उधारी दिली नाही.
हम्म बनवते बनवते.
जाऊन येतो तिकून. बनवा बरं, मी येतो जाऊन तिकून द्यायच्या इकून.
हो हो या या या. जमलं तर घेऊनच या त्याला.
हो हो, घेऊनच येतो.
हो या घेऊन.
अरे भाकरी करायला का तुम्ही? अरे सणासुदीच्या भाकरी काल करायले काय किसनराव? हे असं कसं सणासुदीचं भाकरीचं?
दुकानदाराची पहिली उधारी होती जरा, आता सामान दिलं नाही सणाचं.
काय किसनराव, सणासारखा सण आहे, तुम्ही भाकरी करायले.
काय करता, दुकानदारानं दिलंच नाही उधार सामान.
चला आपल्या इकडे चला बरं.
आई वाढ मला.
अरे काय पिंट्या, सणासुदीची तुम्ही ज्वारीची भाकरी खायले काय? अरे काय किसन्या, लेकराला काय ज्वारीच्या भाकरी चारायला काय तू? सणासुदीच्या भाकरी चटणी अशी पाचलीच पण दिली आपल्या. मी असताना तुला काय ज्वारीच्या भाकरी खाऊ देईल काय सणासुदीच्या? चला आपल्या इकडे.
नाही नाही, झाला स्वयंपाक.
अ, चल.
हे काय स्वयंपाक झाला? नाही नाही.
हो वहिनी, उठा बरं, चला आपल्या इकडे जेवायला. काय तुम्ही चटणी भाकर खायले? हं, चला आपल्या इकडे.
करतो ना भाऊजी इथं.
नाही नाही, चला आपल्या इकडे.
करतो ना.
नाही पिंट्या, चल बरं उठ. चल रे कृष्ण्या, चल बरं. सणासुदीचं आपल्या इकडे जेव्हा यायचं काय, तू इकडेच बसतो. काय किसनराव, मला पहाटच सांगायचं, तुझ्या पैसे मागायचं काम होतं तू पाल्याला आलता ना तू तिथं. काय तुला हजार पाचशे दिले असते म्हणा.
बर बर.
या बसा बरं इथं बाजूवर. अरे झालं काय?
झालं झालं, या बसा बसा जेवायला.
चल वाढ बरं. अरे किसन उठ बरं, बाजू उभी करू, इथंच बसू. खरं असं हां, बसा बसा बरं, बसा पटापट.
ठीक आहे, ये नाही बाई. आरामीनं जेव बाबा. पिंटू, हो, आरामीनं जेव.